नमस्कार, मी शामराव mokashi. हा व्हिडिओ प्रत्येकानं ऐका आणि शेअर करा. जुन्या वाहनांच्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटची आता मुदत तीस तारखेला संपते बघा आणि एक तारखेपासून वाहतूक अधिकारी दंडात्मक कारवाई करतील. आणि आता आपण म्हणतो आर टी ओवाले काय करणार किंवा काय, आर टी ओच्या पोर्टलला तुमची हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बुकिंग केलेली दिसते, प्लेट लावलेली दिसते. आता एक डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून आर टी ओवाले एका जागेवरती बसून तुमच्या वाहनाचं कुठलंही काम असलं तरी तुम्हाला ते हाय सिक्युरिटी नंबर प्लेट जर तुमची बुकिंग नसेल तर तुमचं ते काम नाकारलं जाणार आहे. कारण ते सांगणार आहेत आमच्या पोर्टलला हाय सिक्युरिटी नंबर प्लेट दिसत नाही, म्हणजे तुमची गाडी हस्तांतरण होणार नाही, वाहन पासिंग होणार नाही, म्हणजे जे काही बी तुमच्या वाहनाचं काम असून द्या ते तिथं आर टी ओला होणार नाही. मग तुम्हाला दोन चक्रा विनाकारण मारावे लागतील. तर प्रत्येकानं हाय सिक्युरिटी नंबर प्लेट हे बुकिंग करा आणि आपली कामं सुरळीत करून घ्या. कायदा आहे तो सर्वांच्यासाठीच आहे. ज्यांच्या ज्यांच्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बुकिंग केलेलं नाही त्यांनी तात्काळ ह्या बुकिंग करा. मुदत आता संपलेलीच आहे आणि आदेशाचं स्पष्ट म्हणलेलं आहे, कारवाईचे त्याच्यात संकेत दिलेले आहेत, हेही लक्षात ठेवा. धन्यवाद. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बुकिंग करा. धन्यवाद, धन्यवाद.